मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील पुळकोटी येथील कलंदर बाबांच्या उरुसानिमित्त पुळकोटी ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीच्या वतीने शुक्रवार 4 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता श्री ज्योतिबा मंदिर आणि मायक्का देवीच्या मंदिरासमोरील पटांगणात भव्य कुस्ती मैदानाचे आयोजन केले आहे, अशी माहिती ग्रामस्थांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना दिली आहे. प्रथम क्रमांकाची कुस्ती 1,11,111 रुपयांसाठी पैलवान संदीप मोटे विरुद्ध पैलवान महारुद्र काळेल यांच्यात होणार. हे बक्षीस सारजाई मंगल कार्यालय सोसायटीचे चेअरमन मारुती बिरा गलंडे सर आणि श्री गणेश ज्वेलर्स म्हसवड भरत शेठ सावंत यांच्यातर्फे लावण्यात आले आहे. दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती 85,000 रुपयांसाठी पैलवान मनोज माने विरुद्ध पैलवान सुदेश ठाकूर यांच्यात होणार आहे. हे बक्षीस माजी सरपंच मच्छिंद्र जयाप्पा गलंडे आणि कैलासवासीय अशोक भोजू गलंडे यांच्या स्मरणार्थ संताजी अशोक गलंडे यांच्या वतीने लावण्यात आले आहे. तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती 75,000 रुपयांसाठी पैलवान विनायक दीडभाग विरुद्ध पैलवान मयूर मोरे यांच्यात होणार आहे. हे बक्षीस स्वर्गीय गणपतशेठ रामचंद्र बनगर यांच्या स्मरणार्थ मान तालुक्यात मार्केट कमिटीचे माजी सभापती युवराज दादा बनकर आणि नागोबा पेट्रोलियमचे मालक जनार्दन शेठ विरकर यांच्या वतीने लावण्यात आले आहे. चौथ्या क्रमांकाची कुस्ती 61,000 रुपयांसाठी पैलवान हनुमंत काळे विरुद्ध पैलवान दत्ता बोडरे यांच्यात होणार आहे. हे बक्षीस उपसरपंच सोमनाथ चंद्रकांत यादव, दादासाहेब गलंडे, आबा सावंत, दीपक भोसले, लोकसेवा ट्रान्सपोर्ट यांच्या वतीने लावण्यात आले आहे. त्याचबरोबर 20 नामांकित कुस्त्या आणि स्थानिक मल्लांच्या कुस्त्या आयोजित केल्या होत्या. स्पर्धेचे समालोचन म्हणून फलटणचे सुप्रसिद्ध समालोचक अनिकेत कदम काम पाहणार आहेत. आटपाडी येथील 555 हलगी ग्रुप हलगी वादन करणार आहेत. त्याचबरोबर शुक्रवार 4 एप्रिल रोजी रात्री 10 वाजता मनोरंजनाचा कार्यक्रम म्हणून कोल्हापूर येथील तुफान ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम होणार आहे. शनिवार 5 एप्रिल रोजी संध्याकाळी 9 वाजता छावा चित्रपट मोठ्या स्क्रीनवर दाखवण्यात येणार आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.